श्री स्वामी समर्थ. आज पितृपक्षातील इंदिरा एकादशी. या एकादशीच्या व्रताने सुंदरता, वैभव, कांती व शोभा प्राप्त होते. लक्ष्मी मातेचे दुसरे नाव इंदिरा असे आहे. आजचा दिवस म्हणजे सोनेपा सुहागा दिवस. मुळातच एकादशी हा दिवस विष्णू पूजन दिवस आहे. नरक यातना भोगणाऱ्या आपल्या पितरांना विष्णुलोक म्हणजे वैकुंठ प्राप्ती व्हावी म्हणून केली जाणारी सेवा पूजा अर्चनाचा दिवस होय. त्यात पितृपक्षामध्ये येणारी ही एकादशी म्हणजे महापुण्यदायी दिवस आहे. ज्यांच्या पत्रिकेमध्ये पितृदोष सांगितलेला आहे त्यांनी जर आज व्रतस्थ राहून तर्पण, हवन व 700 श्लोकी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे एक पारायण करून श्राद्धविधी केला तर त्यांच्या 42 पिढीतील पितरांना स्वर्गप्राप्ती होते, ते मुक्त होतात. नारद पुराणामध्ये स्वतः महामुनी श्री नारदांनी ही व्रत सेवा सांगितलेली आहे. श्री स्वामी समर्थ.